भाव आहे. असा दृढभाव परमेश्वराच्या चरणी ज्यांनी ठेवलाय, अंतरात दृढ म्हणजे आतून परमेश्वर आहे आणि शरीर मात्र व्यवहारात वागतंय आणि व्यवहारासारखा ड्रेस घालतोय, व्यवहारासारखा बोलतोय, चालतोय, खातोय, पितोय, सगळं तमाशा करतोय. लोकांसारखं चाला. जो अंतरी दृढ मनास प्राण आत बुद्धीमध्ये असलेल्या अतेंद्रिय परमात्म्याच्या रूपात धड गुंतलेला आहे. प्राण, मन, बुद्धी आणि अहंकार नेहमी प्राणाची लाट सतत सविकल्प समाधीनंतर ज्यांची वर जाते, अखंड जयाला देवाचा शेजार भगवंत रूप झालेले आहेत. प्रत्येक श्वास भगवंतामध्ये जातोय आणि व्यवहारात मात्र पाय आणि हातपाय सगळं करताना दिसतोय. कोणाला वाटेल हा तर आमच्यासारखा संसारी आहे, ये तो खाते पीते है, कुछ भी नहीं करते, और ये काय के भक्त, असं वाटू शकतं. जो अंतरी दृढ परमात्मरूपी गूढ, गूढ आणि दृढ, प्रत्येक श्वास अंतरात्म्यामध्ये गेलेल्या विषयांकडे धावत नाहीये, खाली श्वास जात नाहीये, अशा स्थितीच्या माणसांचं वर्णन आहे. बाह्य तरी रूढ लौकिक जैसा, पण लोकांसारखा ड्रेस. बाप्पासाहेबांनी तुम्हाला जो हा फोटो दिसतोय तसे राहत नव्हते. एरवी लुंगी गुंडाळायचं धोतरच, पण लुंगीसारखं, आणि बाहेर गेले तर धोतर अगदी घालत होते आणि रेशमी आपला नेहरू शर्ट असायचा, डोक्याला काही नाही, साधा ड्रेस. मोदीजी महाराजांचा साधा ड्रेस होता. बाप्पासाहेबांच्या कपाळाला गंध देखील नसायचा. नाही बा गंध लावलेला आहे, माळ घातलेली, नो माळ नो गंध. लौकिकपणाचा कुठलाही ड्रेस नाही. ही पहिली खूण आहे. आणि जे म्हणजे दुसरा अर्थ काय, जे असे ड्रेस घालतात लोकांकरता का असेना नाटक करतात, ते रिजेक्टेड आहे ज्ञानेश्वरापासून, ज्ञानेश्वरीपासून, भगवद्गीतेपासून. तो इंद्रिया ज्ञान करी विषयांचे भय न धरी, प्राप्त कर्मना फेरी उचित जे जे. गोड ओव्या आहेत आणि कसं वागायचं त्या ओव्या आहेत, आपल्याकडे लावून घ्या.
तो इंद्रिया ज्ञान करी, तो सज्ञान कर्मबुद्धी योगी इंद्रियांना आज्ञा करत नाही, विषयात वावरून त्याची बाधा होईल हे भय धरत नाही. सुंदर ओवी आहे. कर्मयोगांच्या साधकांसाठीची ओवी आहे. तुम्ही कर्मयोगात आहात. जो इंद्रिया ज्ञान करी, आज्ञा इंद्रियांना करतो आणि इंद्रिय वागतात, तो बुद्धियोग आहे, ज्ञानयोग आहे. हा कर्मयोगाकरता म्हणून श्लोक आहे. जो इंद्रिया अज्ञान करी, दोन प्रकाराने ओवीचा अर्थ सांगतो. तुम्ही कर्मयोगाचे साधक आहात, कुंडलिनी जागृत आहे, ॲटोमॅटिक क्रिया साधनेत बसल्यावर तुम्हाला प्रकट होतात. काहींनी याला क्रियायोग म्हटलंय. सुधांशू महाराज, आनंद गुरुमा आणि आसाराम बापू यांनी याला क्रियायोग म्हटलंय, काहींनी कुंडलिनी योग म्हटलंय. पहिल्यांदा शब्द आपण कर्मयोग मोदीजी महाराजांनी दिला, याला कर्मयोग म्हणतात. त्यांनी कर्मयोग वेगळा म्हणून सांगितलं, आपण म्हटलंय क्रियायोग कर्मयोग एकच. भगवद्गीतेचा कर्मयोग म्हणजे हाच कुंडलिनी योग, क्रियायोग. ही शक्ती देवात्मशक्ती कुंडलिनी जागृत झाली की आपोआप क्रिया प्रगटतात. तुम्ही आज्ञा करता का हो? ज्यावेळेस साधनेला बसतात आणि क्रिया प्रगटतात, काहींना योगासन होतात, काहींना प्राणायामांच्या खूप वेगवेगळ्या क्रिया होतात, तुम्हाला माहीत देखील नसतं. काहींना दर्शन होतात, काहींना नृत्याच्या क्रिया होतात. ही संगीता पोखरणा हिला नृत्याच्या क्रिया होतात. त्या तिवारीबाई त्यांना नमाज पडण्याची क्रिया होते. कुठं प्रॅक्टिस केली का जाऊन? अल्लाहो अकबर. काहींना पश्चिमतानासन होईल, काहींना सर्वांगासन होईल, काहींना शीर्षासन आहेत होत आहेत, काही पक्ष्यांचे आवाज काढतायत. आधी तुम्ही प्री प्लॅनिंग करता का, आता आम्ही इथून कोंबडीचा आवाज काढणार, बरं काढणार म्हणा नाही होत, आता मला देवदर्शन झालं पाहिजे आणि मी इच्छा केली. ही संगीता पोखरणा हिला आनंद ऋषी महाराजांचे दर्शन झाले, गणेशचा महाराज आहेत त्यांचे दर्शन झाले, ज्ञानेश्वरांचे झाले, काहींना तिरुपती बालाजींचे झाले.
काही ना गणपतीचे झालेत. म्हणा बरं, मला झालं पाहिजे, होतंय का? नाही होत. पिक्चरमध्ये तुम्ही गेले, ए 100 रुपयाचं तिकीट काढून आलोय, मग आपण डिक्टेट करायचं, मार मार उसको दो ठोसे मार, मैं बोलता हूं ना, यहाँ बैठा हूं, 100 रुपये दिए, मारतो का तो? अरे तो मारेल ते पहा, नाही मारलं गपचूप बसा. डायरेक्टर जी फिल्म दाखवतो त्याच्यात तुम्हाला लुडबुड करता येत नाही. तू क्यों नहीं शादी कर रही, मैं बोल रहा हूं ना यहाँ से शादी कर. ती नटी ऐकते काय असं पडद्यावरची? असंच याचं आहे. हा पिक्चर चालू आहे, भगवती जगदंबा खेळ करून घेते भावल्यासारखा. तुम्ही काही म्हणा, डिक्टेट करा, काही होत नाही. दर्शन नको म्हटलं तरी दर्शन होईल आणि दर्शन द्या म्हटलं तरी होणार नाही. जो इंद्रिया ज्ञान करी, तुमचे इंद्रिय ॲटोमॅटिक जे क्रिया करतात, कुठल्या ज्या प्रगट होतात क्रिया, प्रगट होणे म्हणतात याला. कर्म प्रगट होतं, कर्म निपजतं. तरी महायोग प्रमुखे, 18वा अध्याय. तरी महायोग प्रमुखे कर्मे निपजताही अचुके. काय उभी आहे प्रमुख, काय म्हटलंय? महायोग, त्याच्या अंतर्गत हे सगळे योग होतात. तरी महायोग प्रमुखे, भगवान शंभूनी प्रगट केलेला तो महायोग आहे. कर्मे निपजताही, निपजणे शब्द ज्ञानेश्वरांनी लिहिलाय, म्हणजे प्रगट होतात, निपजतात. बी पेरावं लागतं, पण उगवण शक्ती तुम्ही करता का? नाही. सकाळीच गेलो, झाड येतच नव्हतं, असं काढलं ओढून मग उगवलं, असं करतायत ना. एक पोरग लांबतच नाही, मग आईने एकीकडे ओढलं, बापाने एकीकडे ओढलं की टर 2 इंच लांबलं, असं होतं. कर्मे निपजताही अचुके, अचूक कर्म उत्पन्न होतं. कर्तेपणाचे निठाके फुंजणे अंगी, कर्तेपणाचे निठाके फुंजणे अंगी. तुम्ही या कर्माचे करते नाही. आता उद्या संगीता पोखरणा म्हणायला मला आनंद ऋषी महाराजांचं दर्शन झालं, क्या बात है, मैं कभी भी कर सकती हूँ. नाही, नाही माझ्या कर्तृत्वामुळे झालं. काय कर्तृत्व केलं होतं? काही नाही. मग करते तुम्ही त्या कर्माचे नाहीत, कारण आपोआप प्रगटते. जगदंबा त्या कर्माचा करताय. पुंजणे अंगी, तुम्ही त्या कर्माचे करते नाहीत. प्रत्येकाला एक वेगवेगळ्या क्रिया होऊ शकते, होतात. आणि म्हणून म्हटलंय, जो इंद्रिया अज्ञान करी, इंद्रियांना आदेश देत नाहीत, हे हात आता तू वर जा, सोमानी बसलेले त्यांच्यासमोर हात असा वर गेला पाहिजे, नाही. ॲटोमॅटिक काय होईल ते. काही जणांना वाईट वाटतं, आपल्याला झोपण्याच्याच क्रिया होतात. काही साधक मला भेटले, नाहीतरी जागरण झाले पण नाहीतरी साधने झोपता येतं की, या झोपा पण या. अरे गरज असेल झोप होईल, हरकत नाही. डेफिशिएट कोठा जर श्वासांचा खूप उधळला गेला असेल तर साधने झोपच लागणार, आवश्यक आहे. ऑटोमॅटिक होईल ते होईल, आपण करायचं नाही. म्हणून तो इंद्रिया ज्ञान करी, आज्ञा केली म्हणून होतंय असं नाही, तो आज्ञा न करताही इंद्रिय क्रिया प्रगट करतात. मग त्या कर्माचे करते आपण नाहीत. आता काय लोक सांगतील ओव्यांचे अर्थ दुसऱ्या ज्ञानेश्वरा पहा. दुसऱ्यांच्या ज्ञानेश्वराला मी हातच घातलेला नाही, तुम्ही मग पाहू शकता. तो इंद्रिया अज्ञान करिया, तुम्ही अनुभवी आहात, तुम्हाला माहिती आहे ऑटोमॅटिक कसं प्रगट होतं, बाकीच्या लोकांना कळणार नाही. जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. विषयांचे भयन धरी. डॉक्टर परताणी पहिल्यांदा साधक झाले, त्यावेळेस तो हॉल बांधलेला नव्हता. पेशंटच्या जे खाली हॉस्पिटल आहे त्यांचं, त्या व्हरांड्यामध्ये साधनेला बसलो, जागाच नव्हती. आमची साधना म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने झाली. कळंबरकर, दरक, पवार आणि आम्ही एक फडतूस रूम घेतली होती, 30 रुपये महिना. प्राण्यांना मुक्त प्रवेश होता.
माणसाने येऊ नये म्हणून फक्त कुलूप लागायचं. उंदरं हे सगळे मुक्त होते बिचारे. अशा सगळ्या पद्धतीतनं गेलेले. विषयांचे भय न दरी. डॉक्टर परतानी ज्यावेळेस बसले पहिल्या प्रथम मला एक फोन आला घरून. मी बाहेर गेलो की ते पळत आले माझ्या मागे. म्हणून तुम्ही का उठले, आज पहिल्या दिवशी साधना मिळाली. खरं सांग का म्हणले, खाली मुंडकं आणि वर पाय व्हायले. मी रोकायलो, म्हणलं होऊ द्या ना. हा पडलो म्हणजे, आणि मी कधी शीर्षासन केलं नाही म्हणले. आणि मी किती रोकायलो तर ते खाली मुंडकं चाललंय आणि वर पाय होण्याच्या बेतात आहेत. मला होऊ द्या, तुम्ही पडणार नाहीत. आणि त्यांना कितीदाही शीर्षासन झालं ते पडलेच नाही. म्हणजे मी प्रॅक्टिस करतो ना आधी, मला काही गरज नाही, जे काही पडले तर पडले, मार लागेल का, मला नाही लागत. भीमराव भाबट BA first इयरमध्ये असताना जनाबाईच्या धर्मशाळेमध्ये आम्ही रूम घेतली होती. त्यावेळेस माहेश्वरी कुठल्याच धर्मशाळा नव्हत्या. दोघं आणि नागापूरकर संगीत विद्यालयाचे प्रिन्सिपॉल औरंगाबादचे, पोरं कशी साधना करतात म्हणून भेटायला आम्हाला आले. आणि पहिल्या दिवशी भाबट हा साधनेत बसल्यानंतर हातात असा मांडीसहित उडाला होता. 6 वाजल्याची वेळ होती आणि त्या रूममध्ये आम्ही सांगत होतो नागापूरकरांना, हा भाबट साधनेमध्ये एक एक हात असा उंच असा उडाला. तो म्हणला हो मी उडालो. उडालो म्हणेपर्यंत जो पुन्हा उडाला, इथून जो फॅन आहे 9 फूट 10 फूट तरी ते असेल, 8 फुटापर्यंत इतक्या जोरात उडाला 3 वेळेस. आणि तोंड आणि डोळे त्याचे असे, मी तर इतका घाबरलो, ते माठ चाकू सगळं म्हणलं हे फुटून जाईल किंवा याला लागेल. 3 वेळेस इतका जोरात उडाला, मांडीसहित असा खाली आपटला, पुन्हा उडाला, खाली आपटला, पुन्हा उडाला, खाली आपटला. तोंड त्याने बंद केलं. मी त्याला असं खुणवलं, आता तोंडच उघडू नको, नाही तर पुन्हा आता याच्या वर जायचं म्हणजे मस्तकच फुटायचं, डोकं फुटायचं ना त्या छताला लागलं तर. आणि दोघंही गपचूप बाहेर पळत आलो. आता बोला म्हणलं, आता कसे उडू. पण मार लागला नाही, फ्रॅक्चर झालं नाही. उचलून फेका बरं. अरे साधं तिडीमिडी चौथा घोडा झाला, पाय असा घसरला तर खिळा मारावा लागतो, सुजून जातं, काही झालं नाही.
पडला तरी काही लागत नाही. विषयांचे भय न धरी. अनेक जण म्हणतात आमचं कसं होईल, काय होईल, नाही समजा काही वेगळंच झालं तर काही होणार नाही. गॅरंटी दिली भगवान कृष्णाने आणि ज्ञानेशांनी, भय धरू नका, जे काही होईल ते होऊ द्या. तो इंद्रिया अज्ञान करी, विषयांचे भय न धरी. जे काही प्राप्त होणारे विषय असतील त्याची भीती दाखवत नाहीत. साधनेमध्ये असताना कुठलाही भय धरू नका, जे काही प्राप्त होईल ते. आता दुसरा प्रकार, हा साधनेशिवाय प्रकार, कर्मयोगी साधकात व्यवहारामध्ये वागत असताना आता कसं इंद्रियाज्ञान करी, काय करतो हा? परवानगी मागतो, आज्ञा करत नाही. कारण आज्ञा करायला तुम्ही सिद्ध पुरुष असले पाहिजेत. परमेश्वरा काम करायचे, परवानगी, आणि योग्यच परवानगी तुम्ही घ्याल, नाही तर असं म्हणाल का परमेश्वरा याला शिवी द्यायची परवानगी. बायांनी म्हणायचे हिला नकटी चपटी मी म्हणणार आहे परवानगी ईश्वरा, नाही. मातेनी म्हणायचं मुलासाठी याचं मढ जावो असं मी म्हणणार आहे परवानगी, नाही. परवानगी घेऊच वाटत नाही. विषयांचे भय न धरी, विषयांचे भय न धरी. जे जे विषय प्राप्त होतील वज्र कवच घातले असल्यामुळे, दुसऱ्या अध्यायात सांगितलं त्याप्रमाणे विषय तुम्हाला बाधणार नाही, भीती बाळगू नका. मी संसार कसा करू, संसार कसा करू.